जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 25 डिसेंबर इसवी सन 1665 छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर पुरंदरचा तह करून औरंगजेबाने आपली दृष्टी विजापूरकडे वळवली. त्याने मिर्झा राजेंना विजापूरकडे कूच करण्याची आज्ञा केली. पुरंदर तहानुसार शिवाजी महाराज सुद्धा या मोहिमेत आपल्या 9000 सैन्यासह मिर्झा राजेंच्या छावणीत दाखल झाले. या संयुक्त फौजा 20 नोव्हेंबरला विजापूरकडे निघाल्या. वाटेत सेनापती नेतोजी पालकर यांनी फलटण,खटाव व मंगळवेढे ही ठाणी जिंकून घेतली. या संभाव्य आक्रमणाच्या बातमीने विजापूर दरबाराने सेनापती सर्जाखानाच्या नेतृत्वात लढाईची तयारी केली होती. सज्ज असलेल्या विजापुरी सैन्याच्या आणि मुघल मराठा संयुक्त सैन्याची गाठ 24 डिसेंबरला पडली. लढाईला तोंड फुटले. दुसऱ्या दिवशी विजापुरी सैन्यानेही आक्रमक पवित्रा घेत मुघलांच्या आघाडीवर असलेल्या नेताजी पालकर यांना कोंडीत पकडले. संकटात सापडलेल्या नेताजींना किरतसिंह व फतहजंग खान यांनी लढा देऊन सोडविले. विजापुरी सेनेपुढे मुघल सैन्याची पिछेफाट झाली. 25 डिसेंबर इसवी सन 1771 शाह आलमने मराठ्यांच्या सहाय्याने तख्तावर बसला. हिंदुस्थानाच्या राजधानीचे हे शहर घेण्यासाठी इंग्रज टपून बसले होते. दिल्लीचा मालक असलेला बादशहा त्यांच्या ताब्यात होता. ही त्याची जमेची बाजू होती. मराठ्यांनी दिल्ली घ्यायचे ठरवले. त्यांनी आधी रोहिल्यांच्या अंतर्वेदीत घुसून तो प्रदेश जिंकून घेतला. दिल्लीत प्रवेश करून शहरात शाह आलमच्या सत्तेची द्वाही फिरवली. स्वतः झापेत खान लाल किल्ल्यात ठाण मांडून बसला होता. महाजीने तोफांचा भडीमार करून त्याला किल्ला खाली करण्यास भाग पाडले. किल्ला पडला. मराठ्यांचे झेंडे शहरात आणि किल्ल्यावर फडकले. साहजिकच रोहिल्यांच्या भीतीने इंग्रजांच्या आश्रयास गेलेल्या शाह आलमवरही दडपण दूर झाले. दिल्ली मराठ्यांकडे गेल्यामुळे तो आता इंग्रजांना डावलून सरळ मराठ्यांशी करार करू शकत होता. तसे घडले सुद्धा. त्याच्या मर्जीविरुद्ध इंग्रज त्याला अलाहाबादेत रोखू शकत नव्हते. खरे तर गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्जला पत्रावर पत्रे लिहून तो थकला होता, पण हेस्टिंग्जची हिंमत होत नव्हती. आता बादशहाला व इंग्रजांनाही मराठ्यांच्या सामर्थ्याची खात्री पटली. मराठ्यांच्या संरक्षणात शाह आलमने दिल्लीकडे कूच केले. 25 डिसेंबर 1771 या दिवशी त्याने राजधानीत प्रवेश केला व तो तख्तावर बसला. म्हणजे त्याची पुनर्स्थापना झाली. याचे 100% श्रेय हे मराठ्यांना जाते.
25 डिसेंबर इसवी सन 1883, क्रांतिकारी बलिदान छत्रपती चौथे शिवाजी महाराज. ब्रिटिशांशी संघर्ष करताना करवीर निवासी छत्रपती चौथे शिवाजी महाराजांना नगरच्या भुईकोट किल्ल्यात हौतात्म्य प्राप्त झाले. या घटनेने ब्रिटिश सरकार हादरले होते. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न तेव्हाच्या अधिकाऱ्यांनी केला. त्याचे पडसाद नंतर इंग्लंडच्या पार्लमेंटमध्येही उमटले. कोल्हापूरचे छत्रपती चौथे शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराजांचे दत्तक वडील, यांची प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणावरून हवा पालटासाठी म्हणून तेव्हाचे दिवाण ब्रिटिश अधिकाऱ्यांकडून कोल्हापुरातून अन्यत्र हलवले. जून 1882 मध्ये महाराजांना नगरच्या किल्ल्यात एकांतवासात ठेवण्यात आले. त्यांना कोणाला भेटू दिले जात नव्हते. पत्नीलाही दूर ठेवण्यात आले. मानसिक छळ करून महाराजांना मनोरुग्ण ठरवण्याचा हा कट होता. शेवटचे 1.5 वर्ष महाराज किल्ल्यात होते. 25 डिसेंबर 1883 रोजी गोरा शरीररक्षक ग्रीन याच्याशी झालेल्या झटापटीत महाराजांच्या पोटाला मार लागून त्यांचा मृत्यू झाला. महाराज तेव्हा अवघ्या 20 वर्षांचे होते. मराठ्यांचा राजा आपल्या ताब्यात असताना मारला गेला हे समजले तर जनतेत मोठी खळबळ उडेल हे ब्रिटिशांच्या लक्षात आले. त्यांनी महाराजांचे पार्थिव कोल्हापूरला नेण्याऐवजी नगरमध्ये शहराबाहेर जंगलात अंत्यसंस्कार त्याचे उरकून टाकले. 138वा स्मृती दिनानिमित्त त्यांना त्रिवार मानाचा मुजरा. 25 डिसेंबर इसवी सन 1899 ब्रिटिशांनी बिरसा व त्यांच्या सहकाऱ्यांना पकडले. ऑगस्ट 1895 मध्ये बिरसांच्या अटकेमुळे पुन्हा आदिवासी समाजात इंग्रजांविरुद्ध असंतोष निर्माण झाला. अखेर 30 नोव्हेंबर 1897 रोजी बिरसांची सुटका झाली. कैदेतून सुटल्यानंतर बिरसांनी सेवा दलाची स्थापना केली. गावोगावी गुप्त बैठका घेऊन मुंडा राज्य स्थापन करण्याच्या शपथ घेण्यात आल्या. त्यामध्ये सुमारे 5000 आदिवासी सामील झाले होते. बिरसांनी कायद्याशी लढाई सोडून 25 डिसेंबर 1899 पासून इंग्रज अधिकारी, इंग्रज धार्जिणे ठेकेदार, जमीनदार, सावकार व ख्रिश्चन धर्मप्रसारक यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेत प्राणघातक हल्ले करण्यास सुरुवात केली. सिंगभूम, चक्रधरपूर, रांची, खुंटी, कोरा, तामाड या प्रदेशातील पोलीस चौक्या जाळण्यात आल्या. या मुक्ती आंदोलनाला मुंडारी भाषेत उलगुलान असे म्हणतात. या आंदोलनात आदिवासींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. पोलिसांच्या गोळीबारात व मुंडांच्या तिरकामट्यांद्वारे हजारो पोलीस व मुंडा आदिवासी मारले गेले. अखेर बिरसांना शह देण्यासाठी इंग्रजांनी कूटनीतीचा वापर केला. बिरसांना जे कोणी पकडून देईल त्यासाठी इंग्रजांकडून 500 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले. पैशांच्या लालसेपोटी मनमारू व जवाई केला या गावातील काही युवकांनी बिरसा जंगलात असल्याची बातमी इंग्रजांना दिली. 3 नोव्हेंबर 1900 रोजी बिरसांना पकडण्यात आले.